सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मला दहा दिवस घेतले. दहा दिवसानंतर आता मी परत जातोय तर ते भेटले नाही. जाधव साहेब दोन दिवस नव्हते, मध्यंतरी साहेब नव्हते. मला परत रिवाईज घ्यायला लावलं त्यांनी. त्याच्यात एक केबल टाकायची मिस्टेक झाली, चौधरी साहेबांची बदली झाली, त्यांच्याकडनं केबल एल एम क्यूचे टाकले नाही म्हणून मला परत त्यांनी पाठवलं. परत पंधरा दिवसापासून रिलीज घेतले.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे अधिकारी तसेच वायरमॅन ठेकेदारांची कामे तोडून घेत असल्याचा गंभीर प्रकार उजेडात आला असून या संदर्भात इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने अधीक्षक अभियंत्यांकडे तक्रार करण्यात आली आहे. यावेळी सादर करण्यात आलेल्या निवेदनात कंपनीच्या कारभाराचाही पर्दाफाश करण्यात आलाय. ग्राहकांना अर्ज करण्यापासून ते मीटर मिळण्यापर्यंतची प्रक्रिया अत्यंत किचकट असून त्यात अनेक अडचणी येत आहेत. प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने राबविली जाते याबाबत ठेकेदारांना अवगत करण्याची मागणी करण्यात आली. शहर विभाग क्रमांक दोन येथे कामाची गती संथ असल्याने मंजुरी, रिलीज ऑर्डर, ऑडिट यासारख्या कामांना बराच वेळ लागतो. कामाची फाईल सी सी एफ सी ला जमा केल्यानंतर अंदाजपत्रक तयार करून मंजुरी घेण्याचाही बराच वेळ लागतोय. यासह अन्य अडचणीकडेही अधीक्षक अभियंत्यांचे लक्ष वेधण्यात आले असून संबंधित योग्य त्या सूचना करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर अध्यक्ष समाधान पाटील आणि सचिव संदीप शिंदे यांच्या स्वाक्षर आहे. यावेळी समाधान पाटील, संदीप शिंदे, सचिन फडताळे, साहेबराव जाधव, रामजी पांडे, किरण गायकवाड, विक्रम पिंगळे, राकेश राजभोज, राजेंद्र गोराडे, भारत देवरे, किशोर देसले, मनी पिल्ले, माधव भोळे, किशोर पंडित आणि electronic contractor association of Maharashtra Nashik विभागाचे सर्व संचालक मंडळ व सभासद यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
नमस्कार, मी Sandeep Shinde, electrical contractor association Nashik रिजनचा सचिव आहे. आज ए सी साहेबांकडे आम्ही सर्व इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरच्या ज्या अडचणी आहेत, दैनंदिन जीवनात ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही कॉन्ट्रॅक्टरांनी त्यांचे जे कामं अडतात ते कामाला जे अडथळे येतात ते त्या संदर्भात आम्ही सर्व साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे व हे आश्वासन जर पूर्ण झालं नाही तर आमच्या कॉन्ट्रॅक्टरने ठरवलं आहे की पुढे आम्ही आंदोलन करून याच्यावर तीव्र असा निषेध व्यक्त करणार आहोत. तरी आम्हाला अपेक्षा आहे की एसी साहेबांकडनं ही हे कामं पुढे मार्गी लागतील म्हणून
या मागण्या तुमच्या मार्गी नाही लागली तर
आम्ही पुढे आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे सर्वांनी.
आंदोलन करायचं. नमस्कार, मी Samadhan Patil, Nashik region electrical contractor association of nashikचा chairman. आज आम्ही महावितरणबद्दल आपल्या सभासद बंधूंसाठी बऱ्याचशा अडी अडचणी होत्या, याच्यासाठी अधीक्षक अभियंता nashik मंडळ यांची भेट घेतली आणि आपल्यासाठी आता ज्या रिस्ट्रक्चरिंग झालेलं आहे महावितरणकडे त्याच्याबद्दल आपल्या कं- ठेकेदार बंधूंना ज्या अडी अडचणी येत होत्या याच्यासाठी आपण निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की सगळं सुरळीत होईल. ज्या काही ठेकेदारांच्या अडचणी होत्या यासाठी सगळं आम्ही नियमावली तयार करू. जे कोणी दोषी अधिकारी असतील, जे कोणी हलगर्जीपणा करत असेल त्यांच्यावर कारवाई करू असे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.
तसेच जे कोणी अधिकारी किंवा वायरमन जे आपल्या परस्पर कामं घेत होते याच्यावर पण आम्ही कारवाई करू असं त्यांनी दिलेलं आहे. आणि जे इस्टिमेट बनवत असताना, आपले नवीन कनेक्शन घेत असताना जो काही टाइम पिरियड लागत होता याच्यासाठी जो काही वेळ लागेल तो कमीत कमी कसा होईल आणि सुरळीत काम कसं होईल याचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे त्यांनी.
प्रमुख कोणत्या कोणत्या मागण्या होत्या?
आमची प्रमुख मागणी होती नवीन कनेक्शन घेताना जे काही कोटेशन वगैरे जे लवकर अप्रूव्ह होत नाही तर त्याच्यासाठी जो काही वेळ लागत होता ती एक आमची मुख्य मागणी ती होती. दुसरं इस्टिमेट लवकर बनत नाही ती दुसरी मागणी होती. तिसरी तिसरी मागणी होती की काही खालचे अधिकारी हे परस्पर काम करून घेतात, त्याच्यावर कुठं मनमानी कारभार आहे, त्याच्यावर बंदी काहीतरी घातली पाहिजे हा होता. आणि सगळे काम आमचे सुरळीत वेळेत झाले पाहिजेत हे असं आमचं या सगळ्या या मुख्य मागण्या होत्या.